यांच्या हातात आहे सगळं. आणि म्हणून मी संग्राम दादांना सांगतो, संतोष भाऊ दानवे कुठे बसले, आमदार साहेब दोघांना पण सांगतो, मागच्या काळामध्ये तुम्ही अधिवेशनात मुद्दे घेतले की वारंवार जो गायीची तस्करी करतोय, गोहत्येच्या गुन्ह्यात सापडतोय, त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करा अशी संग्राम दादांनी मागणी केली होती. आज पुन्हा तुमच्या दोघांच्या चरणी एक विनंती करतो की पुढच्या अधिवेशनामध्ये एक मागणी करा हिंदू धर्मासाठी, ज्या गावात गाय कापली जाईल तिथल्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ज्या गावात गाय कापली गेली तिथला पोलीस अधिकारी जर निलंबित केला ना भाई, घराघरात पोलिसांच्या घरात सुद्धा गायी नैवेद्य खाताना दिसतील. फक्त दादा एवढा फक्त जर निर्णय झाला ना, संपली गोहत्या. आणि जर नसतील होत असे निर्णय ना, जर नसेल पोलीस प्रशासन मनावर घेत, नसेल सरकार मनावर घेत, तर माझा मुद्दा आहे मग गावागावात एक लॉरेन्स बिश्नोई पाहिजे. माझा व्हिडिओ फिरवला, याला लॉरेन्स बिश्नोईचा कापूळ काय आज सांगतो, कापूळ काय सांगतो तुम्हाला, ऐका. एक हिंदुस्थानातला नट खान नावाचा खान त्या बिश्नोई, लॉरेन्स बिश्नोईच्या भागात गेला शूटिंगला आणि हरिण त्याच्याकडून मारल्या गेला हरिण. तो बिश्नोई समाज हरणावर ना पोटच्या पोरा इतकं प्रेम करतो. सगळ्या बिश्नोई समाजाने मागणी केली की झाला असेल तुमच्याकडून चुकून माफी मागा. पण काय तेव्हा दाऊदचा काळ, खान कुठं माफी मागतो? खान म्हटला काय व्हायचं ते होईल, मी माफी नाही मागणार. आणि त्या बिश्नोई समाजाच्या घरामध्ये एक पोरग लहानच मोठं होत होतं, त्याचं नाव लॉरेन्स बिश्नोई होतं. त्या पोरग मनोमन म्हणाल, माझ्या हिंदू धर्माचा अपमान झाला, माझ्या बिश्नोई समाजाचा अपमान झाला, मी खानला सुट्टी देणार नाही. आणि त्याने काय केलं माहितीये का? ते गुन्हेगारी क्षेत्रातच गेलो. आणि त्याचे गुन्हे काही खिसे मारणे, चाकू दाखवणे असले नाही भाऊ. ते परदेशातून फोन लावित आहे. कोणत्या देशात गेलं तर त्याचे 7-8-10 कार्यकर्ते आहेच. हो, त्याने केले ना खानला मेसेज टाकायला सुरुवात, मी तुला ठोकणार आहे.
साहेब, परिणाम काय झाला माहितीये का? देशभर बातमी पसरली की खानला लॉरेन्स बिश्नोई का ठोकणार आहे. मग सगळ्यांनी गुगलला सर्च केलं, लॉरेन्स बिश्नोई तर खानचं वाकडं काय? उत्तर मिळालं, खानने हरिण मारलं होतं. आणि मग देशभर एक वचक निर्माण झाला की हरिण मारलं तर लॉरेन्स बिश्नोई ठोकितो. अहो तुम्हाला कळलं का हिंदू बांधवांनो, या देशातलं हरिण सुरक्षित झालं, असुरक्षित झालं हरिण. अहो परवा मला एक कसाही सांगत होता की पळत चालत एक हरिण माझ्या दारात आलं. मी हरणाला पाहिलं आणि विचारलं, चहा, कॉफी, दूध, नाश्ता, जेवण. त्या हरिण म्हटलं का कापायचं नाही का? नाही. मी म्हटलो साहेब पुढे जा, लॉरेन्स बिश्नोईला कळालं तर ठोकील. हे बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, कोणत्या का मार्गानं व्हायना न्याय मिळाला पाहिजे. अहो आपला हिंदू धर्म आहे ना, न्यायासाठी झुंजणार आहे. काय सांगितलं साधू संतांनी? धर्मासाठी झुंजावे, झुंजून अवघ्यासी मारावे आणि मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. मी तुम्हाला गुन्हेगारी नाही करायला लावत आहे, मी फक्त एवढंच सांगतोय, पोलिसांना काम लय, त्यांना मदत करा. आणि त्यांनी काय काय बघायचं, त्यांना मदत नको करायला आपण. आणि गोरक्षणासाठी त्यांना समजल त्या भाषेत पोलिसांना मदत करण्यासाठी, गाय वाचवण्यासाठी घडेल त्या परिस्थितीला आपल्याला सामोरे जावं लागतं. मी एवढा सगळा विस्तार कशासाठी करतोय, सगळं तुम्हाला माहित आहे. त्या अनवा गावामध्ये ते जे शंकराचं मंदिर आहे ते काही काल परवा उभं केलेलं नाहीये. अहो हेमाडपंथी मंदिर आहे ते, लाख हजारो किलोमीटरचा प्रवास करून लोक तिथे दर्शनाला येतात, पण ते पावत नाहीये. हिंदूंचं वाढत चाललेलं वर्चस्व पावत नाहीये. आणि म्हणून दोघांची विटंबना केली, गायीची आणि देवळाची. यांच्या टार्गेटवर बघा, गाई आहे कापायच्या आणि देवळांचे कळस तोडायचे, मूर्त्या फोडायच्या. का? त्यांना माहितीये यांचे देवळ त्यांना एनर्जी देतात. यांनी देवापुढे एकदा नारळ फोडलं का पुढच्याला पाडीतच हे. त्यामुळं त्यांच्या टार्गेटवर देवळं आणि गाई आहे. पण त्यांना आपण सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, भाडव्यांनो तुम्ही गाय कापली ना, आमचा महाराष्ट्र तिला राज्यमातेचा दर्जा देणार.
वाडव्यांनो, तुम्ही गाय कापली ना, आमचा मुख्यमंत्री गायीची पूजा करूनच शपथ घेणार. वाडव्यांनो, तुम्ही गाय कापली ना, आमचा पंतप्रधान मांडीवरच कोंगनूर गाय घेऊन तिची पप्पी घेणार. विडा तुम्ही विडा, आम्ही हेच म्हणणार, एकटा बास. विडा. मंदिर यांच्या टार्गेटवर आहे काय? धर्म संपणार आहे का आमच्या मंदिरांच्या विटंबना करून? अरे बाबऱ्याला तेच वाटलं होतं, राम यांना ताकद देतो, मंदिर पाडून बागू. त्या मीरबाकी नावाच्या सरदाराला सांगून बाबऱ्याने अयोध्येचं राम मंदिर उद्ध्वस्त केलं. संपला का धर्म? अहो बाबऱ्याने पाडलं ते छोटं मंदिर होतं, नरेंद्रभाई मोदींनी बांधलं ते लय मोठे. आता एखाद्या बाबऱ्याच्या अवलादीला वाटलं ना परत अयोध्येचं मंदिर पाडायचं, खुट्टी उपटत पण पिलर नाही हलायचा, हलणार नाही, मंदिर संपणार नाही. हा हिंदू धर्म काल होता, आज आहे, उद्याही राहणार आहे. आमच्यासारखे धर्मसेवक जन्माला येत राहतील, मरून जातील, पण भगवा ध्वज फडकत राहील. आणि माझ्या सगळ्या पोलीस बांधवांना सांगतो, अरे बाबा तो जागे व्हा ना. तुम्ही आता जरी इथे येऊन उभे राहिले म्हटले ना ही सभा वादग्रस्त आहे, बंद करा, चुपचाप आमचा समाज घरी निघून जाईल, एक वाक्य उलट बोलणार नाही. पण नागपूरमध्ये मशिदीमध्ये असा काय ब्रेन वॉश केला की बाहेर आल्यानंतर पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडी आणल्या त्यांनी. हे तुम्हाला ठेवायचंय का संविधान? तुम्हाला वाटतं का बाबासाहेबांचं संविधान जिवंत राहावं, कायद्याचं राज्य या महाराष्ट्रात राहावं? एकच पर्याय, हिंदूंची ताकद वाढवा. तो तुम्हाला भेटल्यावर जय हिंद म्हणणार. तुम्हाला भेटला हवं, आपलं काम इतकं भारी आहे. आमच्या हिंदू कुळात जन्माला आलेले लहान लहान पोरं काय म्हणतात माहितीये का? मोठं झालं मला पोलीस व्हायचंय, पोलीस. का म्हणत असतील पोलीस व्हायचंय? त्या वर्दीबद्दल तितका आदर आहे या महाराष्ट्राच्या मातीत हिंदूंच्या रक्तात. कुऱ्हाडी आणल्या या जिहाद्यांनी नागपूरमध्ये आपल्या पोलीस बांधवांच्या हातावर. आणि परवा नारायणगावमध्ये रामगिरी महाराज ज्याला बोलले होते, त्याच्या काही पिलावळींनी काहीतरी रॅली काढली होती. आणि त्या रॅलीमध्ये कारण काय होतं माहितीये का? ती रॅली येत होती गणेशोत्सवामध्ये, पण पोलीस प्रशासन म्हटलं हिंदूंचा उत्सव सुरू आहे, हा गणेशोत्सव झाल्यावर तुम्ही मिरवणूक काढा. तो राग मनात होता, त्यांची मिरवणूक 2-4 दिवस पुढे ढकलली. आणि तो राग कसा काढला माहितीये का? आमची एक पोलीस भगिनी रस्त्यावर ड्युटी बजावत होती, ड्युटी उभी होती यांच्या रक्षणासाठी, या मिरवणूक काढणाऱ्यांच्या. लहान पोरांना पुढे केलं आणि त्या पोरीच्या डोक्यात काट्या आणल्या यांनी.
ऍडमिट करावं लागलं त्या पोरीला. अजूनही तिचा मेंदू जागेवर नाहीये, डोकं दुखतं तिचं रात्रीचं. पण काय समाजात तेढ निर्माण होईल, बाई तू शांत राहा. का पोलीस आहे म्हणून, साधी शिपाई आहे म्हणून. एखाद्या नेत्याची पोरगी असती ना, पेटवलं असतं नारायणगाव. आणि म्हणून मी पोलीस बांधवांना सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल आपली वर्दी शिल्लक राहावी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद शिल्लक राहावं, तर या महाराष्ट्रातल्या हिंदूंची ताकद वाढवा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मला माहिती आहे तुमचा हेतू प्रामाणिक होता की गावामधली तेढ संपावी, गावामध्ये दंगल होऊ नये, म्हणून आमच्या हिंदू बांधवांनी जेव्हा मी थोडं जास्त बोलतोय पण आज गरजेचं आहे दादा, संपवतो 5 मिनिटात. हा हा बोलतो बोलतो बोलतो, काही विषय नाही. हो, पहिल्यांदा आम्ही निषेध व्यक्त केला की आमच्या मंदिराची विटंबना झाली, आमची गाय कापल्या गेली, आम्हाला न्याय मिळावा. अहो माज किती वाढलाय बघा, तुमच्या लक्षात येत नाहीये. सध्या त्यांना शिकवलं काय जातंय माहितीये का? दुखवा यांच्या भावना, नडा यांना, भिडा यांना, घरात बसले पाहिजे लपून. म्हणून षडयंत्र काय चालू आहे माहितीये का? औरंग्याच्या फोटोला दुधाचा अभिषेक घालायचा. पाहताय ना सोशल मीडियावर? अरे औरंग्याच्या फोटोला दुधाचा अभिषेक घालायचा काय संबंध आहे? उंटावर बसवा त्याला, त्याला दुधाचा अभिषेक घालायचा काय संबंध आहे महाराष्ट्राच्या मातीत? मी आजच सांगतो, काय होईल ते होईल, पण महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात जर कोणी औरंग्याचं उदात्तीकरण करत असेल तर जागेवर कार्यक्रम लावा. लय झाला आता साहेब. अकोल्यात तेच, संभाजीनगरमध्ये तेच, पिंपरी चिंचवडमध्ये तेच, सगळं सहन करू, पण या महाराष्ट्राच्या मातीत औरंग्याचं उदात्तीकरण नाही होऊ देणार, नाही होऊ देणार, नाही होऊ देणार. त्याने आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हलाल करून मारलाय, त्याने आमच्या अस्मितेवर घातलाय. लाख संभाजी मरतील लाख, पण औरंग्याचं उदात्तीकरण नाही होऊ देणार. कोणी तो प्रयत्न पण करू नये. सध्या गोमांस शिजवतानाचे व्हिडिओ व्हायरल करताय, पाकिस्तानचे झेंडे मिरवतानाचे व्हिडिओ व्हायरल करताय, गाई कापून मंदिरात टाकताय, शिवरायांच्या मूर्ती फोडताय, अन्नपूर्णेच्या मूर्तीवर जाऊन मुतताय. अहो नीचपणाचा कळस गाठलाय.
आणि मोर्चा झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्यांदा त्या अनवा येथील शिव मंदिरामध्ये गोमांस टाकलं. मग मात्र आमचा हिंदू समाज शर्तीचे प्रयत्न करू लागला की आता आम्हाला न्याय द्या. तुम्हाला वाटलं आता गावात दंगल होती का काय? माझं म्हणणं काय साहेब, आमचा एक उचलला ना त्यांचा एक उचलायला पाहिजे होता. कोणत्या कोणत्या पुराव्याच्या आधारे आमचा पोरगा उचलला? लावू का रेकॉर्डिंग इथं माईकवर? अहो, त्याला एक पोलीस अधिकारी फोन करतोय, अरे मी तिथं मंदिरात झोपलो होतो, तेवढा माझा मोबाईल तिथं पडलाय, पाहून ये रे, पाहून येतो मोबाईल. ते वर्दीचा आदर करून मोबाईल सापडायला गेलं. अहो, आपली न्याय व्यवस्था काय सांगते माहिती? आपली न्याय व्यवस्था भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, 100 आरोपी निर्दोष सुटले तरी चालेल, एका निर्दोष व्यक्तीवर कारवाई होता कामा नये.